नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण याबाबत सस्पेन्स अजूनही कायम आहे. मात्र मुख्यमंत्री कोणाला मिळणार याचे चित्र आता हळूहळू स्पष्ट होऊ लागले आहे. बुधवारी एकनाथ शिंदे यांच्या पत्रकार परिषदेनंतर हे स्पष्ट झालं आहे की मुख्यमंत्री भाजपाचाच होणार. आता फक्त नावावर शिक्कामोर्तब करणे बाकी आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या दिल्लीतील घरी आज रात्री यासंदर्भात महत्त्वाची बैठक झाली. पण याच बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये सर्वाधिक फायदा हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा होत असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. अमित शाह यांच्या निवासस्थानी जी बैठक पार पडली त्यामध्ये महायुतीचे तीनही नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपस्थित होते. या बैठकीला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाही उपस्थित होते. ही बैठक सुमारे दोन तास चालली. दरम्यान त्याआधी भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी अमित शाह यांची त्यांच्या घरी भेट घेतली होती, जिथे दोघांमध्ये तासभर चर्चा झाली. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला असल्याने ते आता मुक-, उपमुख्यमंत्री पद घेणार की नाही याबाबत अद्याप कोणतीही निर्णय झालेला नाही. मात्र दुसरीकडे अजित पवार हे मात्र पुन्हा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ शकतात अशी माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. अमित शहा यांच्यासोबत बैठकीत काही गोष्टी निश्चित झाल्याचं समजत आहे. त्यामध्ये त्यामध्ये अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पद आणि अर्थ खातं पुन्हा देण्यात येणार असल्याचं सूत्रांकडून समोर आलं आहे. याशिवाय अजित पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेल यांना केंद्रीय मंत्रिपद देखील देण्यात येईल अशी चर्चा झाल्याचं समजत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.